आंतरराष्ट्रीय बातमी आहे. जगप्रसिद्ध जेफ्री एप्स्टीन सेक्स स्कॅन्डल प्रकरणातील सर्व गोपनीय माहिती आज सार्वजनिक करण्यात येणार आहे. 19 नोव्हेंबर 2025 रोजी अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी याविषयीच्या विधेयकावर स्वाक्षरी केली होती. त्यानुसार 30 दिवसात ही गोपनीय माहिती सार्वजनिक करण्याचं निश्चित झालं होतं. आज 19 डिसेंबर रोजी ही माहिती जगासमोर येणार आहे. अमेरिकेच्या न्याय विभागानं हे रेकॉर्ड्स खुले करण्याची तयारी पूर्ण केली आहे. त्यामुळे जगभरातील नेत्यांमध्ये आणि प्रसिद्ध सेलिब्रिटीजमध्ये दहशत पसरली. अनेक नेत्यांची त्यामुळे झोपही उडाली. काय आहे एप्स्टीन फाईल आपण बघूया. 2008 फ्लोरिडातील 14 वर्षाच्या मुलीच्या पालकांची तक्रार आली आणि त्यानंतर हे प्रकरण उघडकीस आलं. एप्स्टीननं मुलीसोबत लैंगिक गैरवर्तन केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला होता. एप्स्टीन अल्पवयीन मुलींचं नेटवर्क चालवत असल्याचंही उघड झालं. आपल्या एका आलिशान बेटावर तो हे सगळे व्यवसाय करायचा. 2021 मध्ये एप्स्टीन आणि माजी गर्लफ्रेंड मुलीच्या तस्करी प्रकरणी दोषी आढळली. शिवाजी काळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. शिवाजी, एप्स्टीन फाईल आणि त्याचे भूकंपाचं केंद्र अमेरिकेत असेल, पण मात्र जगभरात त्याचे कंपनं जाणवणार आहेत. भारतामध्ये सुद्धा अनेक नावं घेतली जात आहेत, सुचवली जात आहेत. काय सांगाल?
अगदीच सर, कारण अगदी काही तास राहिलेले आहे, कारण जगाचं लक्ष या फाईल्सकडे लागलेलं आहे आणि त्याचा मृत्यू झाला असला तरी त्याने केलेले कारनामे जगाला हादरे देणारे ठरणार आहेत. आत्ता जर आपण पाहिलं तर सध्याच्या घडीला देशातील अनेक लोक या संदर्भामध्ये चर्चा करताना दिसतात. खास करून राजधानी दिल्लीच्या वर्तुळामध्ये या संदर्भामध्ये चर्चा सुरू असते नक्की कोणाचं नाव आहे. काही लोक सांगतात क्रिकेटरचं नाव आहे, काही लोक म्हणतात माजी राजदूत जे होते त्यांचं यामध्ये नाव येऊ शकतं. तर या सगळ्यामध्ये अनेक शंका व्यक्त केल्या जात आहेत, काही राजकीय नेत्यांची नावं येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र जी माहिती मिळते त्यानुसार भारतामध्ये फार याचा मोठा फटका बसणार नाही, कारण अमेरिकेकडनं अशा पद्धतीची जर नावं उघडकीस झाली आणि भारताच्या राजकारणावरती परिणाम करणारी ही जर घटना घडली तर अमेरिकेने हे जाणून बुजून केलेलं आहे का एखाद्या राष्ट्रावरती कुरघोडी करण्यासाठी, असा एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. दुसरा मुद्दा या सगळ्या याच्यामध्ये आहे की भारतातील अनेक उद्योगपती जे आहेत ते उद्योगपती देखील या पार्ट्यांना जात असल्याचं समजतंय. एका बड्या उद्योगपतीचं देखील यामध्ये नाव आहे. त्या सगळ्यामुळं या संदर्भामधील जी कागदपत्र येणार आहे त्यामध्ये नावं येतील, मात्र यानं होणार काय आहे असा एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. कारण डोनाल्ड ट्रम्प यांचा फोटो आला होता, बिल क्लिंटन्स यांचे आज सकाळीच फोटो पाहायला मिळालेले आहेत. या सगळ्या याच्यामध्ये फोटो दिसणं, त्याच्यामध्ये नाव येणं यामुळे एक प्रकारे प्रतिमा मलिन होऊ शकते.
खरंय,
मात्र भारतापेक्षा इतर देशामध्ये या सर्व गोष्टी एक न्यू नॉर्मल म्हणून पाहिल्या जातात, कारण डोनाल्ड ट्रम्प आणि एप्स्टीनचे संबंध होते ते सातत्यानं त्याच्या अनेक फोटोमधून समोर येताना पाहायला मिळालं, बिल गेट्सचे देखील पाहायला मिळालं.
बरोबर आहे.
त्याचा परिणाम खास करून अमेरिकेमध्ये निश्चितपणे झाला, पण डोनाल्ड ट्रम्प यांच्या सरकारवरती काय फार परिणाम होताना पाहायला मिळाला नाही. तशाच पद्धतीने असे फोटो आल्यानं काय भारतावरती
नक्कीच नक्की शिवाजी, बघावं लागेल आपल्याला या एप्स्टीन फाईलमधून खरंच काय समोर येतंय, ज्याला न्यूक्लिअर ब्लास्ट समोर येतोय का नॉर्मल फटाका असणार आहे, बघूया. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती.